आजचा आपला विषय आहे एकपदिला एकपदीने भागणे. आता आपण याच्यात एक्झाम्पल बघणार आहोत. आपण 8 एक्झाम्पल बघणार आहोत एकपदीची आणि त्याला एकपदीने भागताना पण बघणार आहोत. तर पहिलं एक्झाम्पल आहे आपलं 15 पी घन भागिले 3 पी. आता आपण हे भागाकार स्वरूपात लिहूया. म्हणजे आता हे 15 पी घन लिहिले, 3 पी लिहिले. आता आपण भागाकार करणार. आता भागाकार करताना इथे 15 आहेत, इथे 3 आहेत, तर 3 5 15. ठीक आहे. पण आता आपण बघणार काय की इथे आपले हे 15 धन 15 आहेत, तर हे 3 आणि हे 5 यांचा गुणाकार काय झाला, धन 15 झाला. आता आपण पी चा विचार करू. आता इथे पी घन आहे आणि इथे आपला पी 1 आहे, इथं घातांक नाही म्हणजे इथे घातांक 1 आहे. तर जेव्हा आपलं चल समान असतं, हे त्याला चल म्हणतात, जेव्हा चल आपलं समान असतं तेव्हा घातांकाची काय होते, बेरीज होते. मग इथे 1 आहे, मग आपल्याला 5 सोबत पी किती घ्यावं लागणार, 2. मग 2 आणि 1 किती होणार, 3 पी होणार. मग आता आपण खाली जाऊया. 3 5 15 लिहिले आणि पी आणि हा पी 2 किती झाले, पी 3. मग आता हे या दोघांची वजाबाकी झाली, आपली बाकी 0 आली, म्हणजे हा भागाकार आणि ही बाकी. ठीक आहे. आता दुसरं आपण ganit बघूया की इथे काय लिहिलंय, वजा 36 एक्स चा घातांक 4 भागिले वजा 9 एक्स. आता हे आपण भागाकार स्वरूपात लिहून घेऊया. वजा 36 एक्स चा घातांक 4 लिहिले आणि इकडे वजा 9 एक्स लिहिले. आता आपण भागाकार करणार. 9 चौक 36, 9 चौक 36 लिहिले आपण. पण आता इथे बघायचं, इथे वजा 36 आहे, आता इथे वजा 9 आहे. जर मी इकडे वजा घेतलं वजा 4 तर काय होणार, दोन ऋण संख्यांचा गुणाकार येणार, धन येणार. पण आपल्याला इथे वजा 36 पाहिजे, म्हणून आपण या 4ला धनच ठेवलं, आपण त्याला वजा नाही केलं. आणि आता एक्सचा विचार करू आपण. एक्स इथे 1 आहे, आतमध्ये 4 आहेत, मग आपल्याला इथे एक्स किती लिहावे लागणार, एक्सच्या डोक्यावर 3, म्हणजे एक्सचा घातांक 3 लिहावे लागणार. तेव्हा इथले 3 आणि इथला 1 मिळून किती झाले, 4. ठीक आहे. मग 9 चौक 36 आणि एक्स 4, दोघांची वजाबाकी झाली, उरला 0. हा भागाकार आणि ही बाकी. आता तिसरं 5m वर्ग भागिले कंसामध्ये काय लिहिले, वजा एम. आता आपण यांचा भागाकार करू. ठीक आहे. आपण लिहून घेतलं भागाकार चिन्हामध्ये सर्व. आता इथे आपण भाग घालू. आता इकडे बघा, आता एम ला इथे सहगुणक नाहीये, सहगुणक नाही म्हणजे किती आहे तिथे, 1 आहे. ठीक आहे. मग 1च्या पाड्यात 5 येतो का, तर येणार 1 1 आणि 5 याचा गुणाकार 5 येणार, म्हणून आपण इथे वरती 5 लिहिले. आता इकडे 1 कसा होता, वजा होता, आणि आपला 5 कसा आहे, धन आहे, म्हणून आपण या 5 ला काय दिलं, वजा चिन्ह दिलं, म्हणजे ऋण ऋण धन, ऋण ऋण धन होणार गुणाकार, म्हणून आपण इथे वजा 5 केले. आता एम चा विचार करू.
एम किती आहे? इथे 2 आहेत, इथे एम किती आहे? 1 आहे. एमचा घातांक 1 आहे, म्हणून आपण इथे एम सिंगल लिहिलं, म्हणजे त्याचा घातांक एकच आहे, म्हणजे इथला 1 आणि इथला 1 किती झाले? 2. आता इथे येणार हे 5 लिहिले, 1 5 5 आणि हे हा एम वर्ग, दोघांची वजाबाकी झाली, काय उरला? 0. ठीक आहे, हा भागाकार आणि ही बाकी. आता आपण इकडे येणार, आपलं गणित काय आहे? वजा 20 वायचा घातांक 5 भागिले 2 वायचा घातांक 3. आता इथे आपण काय करू, इथं लिहून घेतलं पहिलं भागाकार स्वरूपात. ठीक आहे, आता आपण डायरेक्ट भाग घालणार याला, बे दाही 20, बे दाही 20. आता आपण इथे काय बघणार की आपले 20 कसे आहेत? ऋण आहेत, म्हणजे वजा चिन्ह आहे त्यांना. मग आणि 2 आपला कसं आहे? धन आहे, मग म्हणून आपण 10ला काय दिलं? वजा चिन्ह दिलं, ऋण चिन्ह दिलं आपण. ठीक आहे, म्हणजे बे दाही 20. ठीक आहे, आणि आता वायचा विचार करू. वाय 5 आपल्याला हवेत, इथे 3 आहेत, म्हणून आपण वाय 2 घेतले, वायचा घातांक 2 घेतला. आता 3 आणि 2 किती झाले? 5. मग आता ह्यांचा ही भाग बाकी काय आली? 0. ठीक आहे, हा भागाकार आणि ही बाकी. आता पुढचं गणित बघू. पाचवं गणित काय आहे? 21 एम वर्ग भागिले 7 एम. आपण भागाकार स्वरूपात त्याला लिहून घेतलं. आता डायरेक्ट भाग घालणार आपण, 7 त्रिक 21 आणि इथे एम 2 आहे, इथे एम 1 आहे, म्हणून आपण अजून एक एम चा घातांक 1, आपण 1 लिहत नाही म्हणून एम लिहिला नुसता. आणि 7 त्रिक 21 एम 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 वर्ग, 21 मधून हे 21 गेले, उरलं 0. हा भागाकार, ही बाकी 0 आली आपली. तर पुढचं गणित 40 ए घन भागिले वजा 10 ए, भागाकार स्वरूपात लिहून घेतलं आपण, 10 चोक 40. आता हे 40 आपले इथे काय आहेत? धन आहेत, म्हणून आपण या 4ला वजा चिन्ह दिलं. का तर वजा 10 आणि वजा 4 यांचा गुणाकार काय येणार? धन 40 येणार, वजा वजा अधिक. म्हणून आता आपण ए चा विचार करू. ए 3 आहेत, इथे ए 1 आहे, म्हणून आपण इथे ए किती दिले? एच्या डोक्यावर म्हणजे घातांक त्याचा 2 दिला. आता ए 3 झाले. मग आता 40 मधून 40 गेले आणि ए 3 पण गेले, भागाकार हा भागाकार आपला आणि बाकी आपली 0. आता हे सातवं गणित, 40 एमचा घातांक 5 भागिले 5 एमचा घातांक 3, भागाकार स्वरूपात लिहून घेतलं. आणि आता आपण भाग घालणार, 5 8 40 आणि एमचा विचार करू, एम 5 आहे, इथे एम 3 आहे, म्हणून आपण एम किती घेतले? 2, कारण 3 आणि 2 ची बेरीज काय होणार? 5 होणार. ठीक आहे, आणि 40 40 गेले, एम 5 गेले, उरले बाकी 0. हा भागाकार आणि ही बाकी. आठवं गणित, वजा 48 पी चा घातांक 4 भागिले वजा 6 पी चा घातांक 2, भागाकार स्वरूपात मांडून घेतला आपण.
आता डायरेक्ट साई आठी 48, साई आठी 48 करताना 48 आपले काय आहेत? वजा आहेत, आणि इकडे 6 कसे आहेत? वजा आहेत, म्हणून आपण 8ला धनच ठेवलं, म्हणजे त्याला वजा चिन्ह नाही दिलं, कारण 1 वजा 1 अधिक म्हणजे 1 धन 1 ऋण 1 धन, गुणाकार काय येणार? ऋण. ठीक आहे, पी चा विचार करू, पी 2, इकडे पी 4 आहेत, म्हणून आपण इथे पीच्या डोक्यावर 2 लिहिले, म्हणजे पीचा घातांक 2 लिहिला आपण, तेव्हा जाऊन आपलं हे 48 पी चा घातांक 4 आला, ही वजाबाकी झाली, बाकी 0 आला, हा भागाकार आणि ही बाकी. ठीक आहे.